murlidhar mohol यांच्या प्रचाराची रॅली आहे आता ही डेक्कनकडे मार्गस्थ होते आहे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज नामतीर्थे दाखल करण्यासाठी मुरली मोहोळ निघालेले आहेत. महायुतीचे उमेदवार मुरली मोहोळ हे आता पुण्यात आणि हे आपण दृश्य पाहतोय murlidhar mohol यांचा महाविजय रथाची जी आहे ती खासदार उमेदवार महायुतीचे उमेदवार murlidhar mohol यांची आता प्रचार सभा सुरू झालेली आहे आणि या रॅलीमध्ये एकनाथ देवेंद्र फडणवीस, उदय सामंत देखील, चंद्रकांतदादा पाटील असे अनेक मंत्रिमंडळातले मंत्री आणि पुण्याचे आमदार देखील यावेळी उपस्थित आहेत. उन्हाचा तडाखा कायम असला तरी चाहत्यांची आणि मतदारांची, नागरिकांची उदंड असा प्रतिसाद या महायात्रेला मिळत आहे. थोड्याच वेळात डेक्कन येथे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची सभा होणार आहे. महायुतीचा हा मेळावा होणार आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, आठवले गट हे सर्वजण मुरली मोहोळ यांच्या उमेदवारीच्या
शक्ती सेना
लहुजी शक्ती सेनेचे उमेदवार देखील आपल्यासोबत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
घटक पक्ष आज अभिमान आहे की भारतीय जनता पार्टी या पक्षाने आम्हाला मातंग समाजाला न्याय मिळाला दिला आहे.
घटक पक्ष काय वाटतं तुम्हाला?
आमच्या 6 मागण्यापैकी 3 मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि बाकीच्या 3ही पूर्ण होतील. आजपर्यंत 60 वर्ष.